मध्ये आले आहेत आणि सर्व मंडळी देखील आहेत, सातकरी मंडळी आहेत, गावात आहेत आमच्या. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आहे गणपती बाप्पाचा 9वा दिवस. चला आता आपण आपल्या ब्लॉगला देखील सुरुवात करूया. तर मंडळी आज देखील मुंबईवरून आमचे सर मॅडम देखील येणार आहेत गणपती बाप्पाच्या पाया पडण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. तर चल ते देखील आल्यानंतर तुम्हाला ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आणि मुलगा असतील, सरांचे सून देखील येणार आहे, त्यांचे नातू आहे, नात आहे ते देखील येणार आहेत. आणि सरांचे मध्ये मित्र देखील येणार आहेत, आमचे सर्व सर येणार आहेत जे की आपल्या एनर्जी असोसिएशनचे काम करतात ते देखील. नंतर पुढे कंटिन्यू करू व्हिडिओला.
मजेत. हा हा हा, नमस्कार. मजेत. हा हा.
इकडे बसा तुम्ही, जा, इकडे थांबा.
हा तो आहे, ते तो आहे तुमचा. हा दोन आणले.
इकडे आमचे सर आहेत, आता ते देखील दर्शन घेत आहेत. इकडे आमचे सरांचे आणि मॅडमचे सून आहेत. आणि आता हे आमचे सर, इकडे आमचे सर आहेत, आता सर दर्शन घेत आहेत.
Thank you.
आता इकडे आहेत ते मॅडम आहेत आमच्या आणि आता मॅडम देखील दर्शन घेत आहेत. आणि इकडे पर्सेस आमच्या सरांचा नातू आहे. इकडे सर्व सर्व आमचे घरातले देखील आहेत आता बाहेर. आणि आता आरती वगैरे घेणार आम्ही आता. इकडे आहे जियाना. जियाना हाय कर, जियाना हाय कर. इकडे जियाना आहे, इकडे मॅडम आहेत, या देखील मॅडम आहेत, तिकडे सर आहेत, इकडे सर्व आमचे घरातले गँग. आणि मंडळी आता आरती वगैरे घ्यायची, आता सरांना आरती घ्यायची. चला आता आरती देखील चालू करत आहेत. हा इकडे आहेत आमचे सर्व सर. इकडे सर्व आमचे सर आणि मॅडम आले आहेत दर्शन घेण्यासाठी. हो बाई, इकडे आमचे सर आणि मॅडम आले आहेत, सर्व मुंबईवरून आले आहेत. इकडे सर आहेत. सर्व पाहुणे मुंबईवरून आले आहेत आमच्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी.
पलटण बसून राहिले सगळे त्यांच्या स्वागतासाठी.
मूर्ती मंगलमूर्ती दर्शन माते मानसा आस रामचा वाटपाय संकाष्टी पाती विक्राळ. गौरा जय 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 जय.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा पूजा पूजा करावा करुण्यज्ञं समर्पयामि नारायणादि समर्पयामि. पाद्यं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधव गोपिका वल्लभ शांती नायकं रामचंद्र रे मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंडळी, इकडे आता आमचे सर्व इकडे फोटो काढत आहेत मस्तपैकी छान असा. या साईडला सर्व आणि आता एक फोटो सेक्शन चालू आहे आणि फोटो काढायला घेतलेत. सर्व मुंबईवरून आले आहेत आमचे सर, मॅडम आहेत, सर्वजण मुंबईवरून आले आहेत आणि फोटो चालू आहेत आता एक. इकडे आमची जियाना, इकडे आमचे मॅडम आहेत, त्यांची नात आहे जियाना. आणि जियाना तर एकदम खुश झाले सर्वांबरोबर. इकडे परसेस देखील खुश झालेलं आहे. परसेची मम्मी तिकडे आणि परसेचे पप्पा तिकडे आहेत. चला आता आम्ही देखील, तर मंडळी चला आता आम्ही देखील इथनं फार्म हाऊसवरती जायला निघतात. सर्वजण आता निघतात फार्म हाऊसवरती जायला. चला मंडळी, आम्ही घरी होतो आणि आता इकडे आमचे मामा देखील आले आहेत मानवीवरून. इकडे आहे, इकडे आमचे भाऊजी आहेत, इकडे आमचे मोठे बहीण आहे, त्यांचं नवरा भाऊजी इकडे बसलेत. चला इकडे आमची ही आरशू, तुझा काय का, तू का लढते, तू का लढते? तर मंडळी इकडे आपले नितीन दादा सावंत आलेले आहेत दर्शनासाठी. तर मंडळी इकडे आपले नितीन दादा सावंत आले आहेत दर्शन घेण्यासाठी. ते देखील अंजप गावामध्ये आले आहेत आणि सर्व मंडळी देखील आहेत, गावातले आहेत आमच्या, बाकी बाहेरचे देखील आहेत.
मामा
इकडे आमचा रुपेश. चला आता ते देखील जायला निघाले आहेत. हां, ब्लॉकमध्ये. तर मंडळी आता थोड्या वेळापूर्वी आपल्या रायगड जिल्ह्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख नितीन दादा सावंत देखील आपल्या घरी येऊन दर्शन घेऊन गेले आहेत. त्यावेळेस लाईट नव्हती त्याच्यामुळे व्यवस्थित दिसलं नसेल, परंतु ते येऊन गेले आपल्या घरी देखील. मंडळी इकडे आलेलं आहे भासा आलेला आहे इकडे सौरभ हा देखील भासा आहे, निशांत. चला आता आम्ही देखील जेवायला जाणार थोड्या वेळानंतर. इकडे जेवायला देखील वाढ लागले, ताटा करायला येतं आम्हाला. आणि इकडे आता हां सर्व इकडे आमची आरची आहे, इकडे रुपाली आहे, तिकडे आमची ताई आहे तांदूळ दिलेली आणि आमची मेघा इकडं. इकडे भाऊजी आहेत, येथून आलेत आणि दुटीवरून आल्यानंतर इकडे आले आज खास करून वर्षाला गणपतीसाठी. हे हां, इकडे देखील भाऊजी आहेत चांदेवाले आमचे. त्यानंतर आता आमचे मुलं देखील इकडे मस्तपैकी सर्व जेवायला बसले आमची गँग. हे बघा सर्व जेवायला बसले. दिव्यांशी तुझ्या हे जेवायला बसले सर्व. कार्तिक आज परत पहिल्यांदा जेवायला बसलाय. हां चला जेवून घ्या तुम्ही, आधी तुम्ही जेवायला बसले. तर म्हणजे आता जेवणामध्ये मस्तपैकी वरण भात आहे, त्यानंतर चिल्ली आहे, वाटाण्याची भाजी, मटर भाजी आहे. तर इकडे जेवणामध्ये मस्त वरण भात आहे, डाल, त्यानंतर राईस इकडे आहे, त्यानंतर इकडे मस्तपैकी वाटाण्याची भाजी म्हणजे मटरची भाजी, त्यानंतर इकडं आलूची वडी आहे, आलूची वडी देखील आहे मस्तपैकी छान अशी. इकडे निलिमा जेवायला बसले, बाकी तर कोण पडला. आणि ही चिल्ली, चिल्ली म्हणजे काय पनीर आपला सोयाबीन चिल्ली आहे मस्तपैकी. तर मंडळी जेवायला आम्ही देखील जेवायला बसलो, भाऊजीकडे जेवायला बसले आता. चला जेवायला, जेवणामध्ये मस्तपैकी आता पत्रावली पत्रावली जेवायला घेतलं आहे. मस्त मटरची भाजी आहे, त्यानंतर आलूची वडी आहे, पनीर चिल्ली आहे. चला जेवायला या तुम्ही देखील. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये आपण काय बघितलं तर आमचे मुंबईवरून सर मॅडम आले होते, त्यानंतर नितीनदादा सावंत देखील आलं होतं. चला मंडळी आता मी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.